नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं SD exam YouTube channel खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये साधारणतः 1.5 लाखापेक्षा जास्त फॉर्म भरले असून मेरिट किती जाणार, तसंच विद्यार्थी मित्र किती मार्काचं टार्गेट ठेवायचं आणि इंग्लिश आणि GKसाठी विद्यार्थी मित्र या व्हिडिओमध्ये मी सगळी रणनीती आणली आहेत, कशा प्रकारे तुम्ही पैकीचे बारकी मार्क घेऊ शकता. शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये 282 जागेसाठी जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त फॉर्म आले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना टेन्शन आलं आहे की इतकी मोठी स्पर्धा आहेत, आता मेरिट किती जाणार. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेरिट किती जाणार, किती मार्काचं तुम्ही टार्गेट ठेवा, कशी रणनीती आखा आणि किती मार्कावर तुमचं सिलेक्शन होणार हे सगळं मी सांगणार आहेत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. तर सध्या नोंदणी व मुद्रांक विभाग जाहिरात नुकतीच येऊन गेली, ज्यामध्ये राज्यभरातून 1.5 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. ही परीक्षा IBPS घेणार आहेत. MPSCचा याच्यामध्ये कोणताही संबंध नाहीत. याच्यानंतर ज्या परीक्षा असणार त्या MPSC घेणार आहे. त्याच्यामध्ये पण गट डच्या परीक्षा घेणार की नाही याची गॅरंटी नाहीत. गट कच्या वरच्या परीक्षा घेऊ शकतात. त्याच्यामुळं IBPSच ही परीक्षा घेणार आहेत. त्याच्यामुळं कुणी म्हणत असं की MPSC घेणार वगैरे तर हे सगळं खोटं आहेत. सध्या IBPS सोबत यांनी कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे, तर त्याच्यामुळं तेच घेणार आहेत. आणि ही परीक्षा घेतल्यानंतर याचा मेरिट आणि कट ऑफ किती लागणार याचं विद्यार्थ्यांना बरंच टेन्शन आहे किंवा किती वरती जाणार. तर विद्यार्थी मित्र, याचं टेन्शन घेऊ नका. IBPS पॅटर्ननुसार याचं जास्त मेरिट वर जाणार नाही, कारण की IBPSच्या प्रश्नपत्रिका कुठेही उपलब्ध होत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांना याच्यामध्ये नेमकं काय येणार याचा अंदाज बांधता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी फक्त यापूर्वी IBPS पॅटर्नचे पेपर दिले आहेत त्यांनाच कळणार की परीक्षेमध्ये नेमका पॅटर्न काय असणार, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार. तर हे फक्त ज्या जुन्या विद्यार्थ्यांनाच कळणार आहेत. त्यामुळं विद्यार्थी मित्र, IBPSची प्रश्न विचारण्याची थोडी पद्धत वेगळी आहेत. इंग्लिश व्याकरणामध्ये पॅरेग्राफ, एरर यावर त्यांचा जास्त भर असतो. त्याच्यामुळं तुम्हाला इंग्लिशच्या सगळ्या कन्सेप्ट माहिती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं कोणतीही ट्रिक वगैरे चालत नाही, कारण की ज्यावेळेस सरळ सरळ प्रश्न विचारले जातात तिथंच ट्रिक चालतात, परंतु इथं जम्बलिंग प्रश्न असतात, ज्यामध्ये फिल इन the blank, रिकाम्या जागा भरा, त्याच्यानंतर वाक्य दुरुस्त करा, वाक्य व्यवस्थित लावा, तर अशा प्रकारचे आर्टिकल भरा, पॅराजंबल असतं, त्यानंतर पॅरेग्राफमधून विरुद्धार्थी शब्द ओळखा, समानार्थी शब्द ओळखा, अशा प्रकारचं इंग्लिश व्याकरणाचं असतं. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तुम्हाला इथं इंग्लिश व्याकरणाच्या परिपूर्ण कन्सेप्टच क्लिअर पाहिजे. इथं ट्रिक वगैरे चालत नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच पाहिजे भावांना. तर त्याच्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा की इंग्लिशचा परिपूर्ण चांगला व्यवस्थित कन्सेप्टनुसार अभ्यास करा. जे विद्यार्थी शून्यातून तयारी करत आहे त्यांच्यासाठी मी इंग्लिश बॅच तुमच्यासाठी सांगितली आहे. ही फ्रीमध्ये आहेत. ही बॅच बँकिंग क्षेत्राशी असल्यामुळं IBPS पॅटर्नवर या बॅचची संपूर्ण रचना आहेत. फक्त ही हिंदीमधून आहेत. साधारणतः 90पेक्षा जास्त थोडेफार लेक्चर असू शकतात. तुम्ही रोज 2 लेक्चर जरी केले याचे आणि व्यवस्थित जर तुम्ही याचं रिव्हिजन केली व्यवस्थित जर कन्सेप्ट समजून घेतल्या तर सिलेबस आरामशीर पेपरपर्यंत कंप्लीट होतो. आणि GK GSसाठी मी यापूर्वी दोन व्हिडिओ बनविले आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्र, ही मी तुमच्यासाठी PDF आणली आहेत. तर विद्यार्थी मित्र, ही PDF 1000पेक्षा जास्त प्रश्नाची आहेत. यामध्ये मी IBPS पॅटर्नवर आधारित सर्व टॉपिक आणले आहेत आणि याचा तुम्हाला 100% फायदा होणार म्हणजे होणार. तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर याचंसुद्धा रिव्हिजन करा आणि ही तुमच्यासाठी एक वरदान ठरेल. याची किंमत फक्त आणि फक्त 30 रुपये आहे विद्यार्थी मित्र. 30 रुपये म्हणजे काहीच नाही विद्यार्थी मित्र. नाश्ता करायला जरी गेला तरी 30 रुपये कुठं जातात हे समजत नाही. त्यामुळं आत्ताच ही 30 रुपयाची PDF घेऊन टाका. तुम्हाला 100% या 30 रुपयाच्या PDFचा फायदा होणार. 100% घेऊन टाका विद्यार्थी मित्र. ही संपूर्ण मी IBPS पॅटर्नवर तयार केली आहे त्याची रचना आणि याचा 100% तुम्हाला फायदा होणारच. ही कशी घ्यायची विद्यार्थी मित्र, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनल लिंक दिली आहेत, त्याच्यावर जा. टेलिग्राम चॅनलवर तिथून स्कॅनर दिला आहे, त्या स्कॅनरवर तुम्ही पेमेंट करा. त्याच्यानंतर तो फोटो मी नंबर दिला आहे, त्या नंबरवर टाका स्क्रीनशॉट आणि त्यावर त्याच नंबरवर मी तुम्हाला लगेच ही PDF पाठवून देईन. तर आत्ताच विद्यार्थी मित्र PDF घेऊन टाका. 30 रुपयामध्ये 100% तुम्हाला एक रिव्हिजनचं वरदान असणार आणि 100% तुमची 1000% याच्यातून सर्व रिव्हिजन होणार म्हणजे होणार. तर आत्ताच विद्यार्थी मित्र PDF घेऊन टाका.
आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं विचारणं होतं की मेरिट किती जाणार, किती मार्काचं टार्गेट असावं. तर विद्यार्थी मित्र, सगळ्यांना सांगणं आहेत की 70 ते 75 म्हणजे 70 ते 75 प्लस मार्काचं टार्गेट ठेवा. जर तुम्हाला इतके मार्क पडत असेल तर 100% तुम्हाला चान्स होय आहेत की काम होण्याची संधी आहे. तर विद्यार्थी मित्र, याच्यापेक्षा जास्तच ठेवा, परंतु 70 ते 75पेक्षा जास्त मार्क घेण्याचं टार्गेटच ठेवा. आणि आपली PDF प्रत्येकाने घेऊन टाका. लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल लिंक आहे, त्याच्यावर जा आणि लगेच PDF घेऊन टाका विद्यार्थी मित्र. 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.